Kurla, Sion, Dharavi, Chembur, Mankhurd, Dadar, Matunga, Prabhadevi, Byculla, Marine Drive, Nariman Point, Colaba Causeway, Back Bay reclamation या सगळ्या मुंबईतल्या भागांच्या मध्ये काय समान आहे असा जर मी तुम्हाला प्रश्न विचारला तर तुम्ही त्याचं काय उत्तर द्याल? तुम्ही काही सेकंदासाठी हा व्हिडिओ पॉज करून तुमचं उत्तर देऊ शकता. पण या सगळ्या भागांमध्ये एकच गोष्ट समान आहे, ती म्हणजे 300 वर्षापूर्वी मुंबईमध्ये यातलं काहीच नव्हतं. येस, आपण सर्वांनी कधी ना कधी हे ऐकलंय की मुंबई ही 7 बेटांची होती. मुंबईमध्ये 7 मूळ बेटं होती आणि त्या 7 मूळ बेटांच्या पासून इंग्रजांनी मुंबई निर्माण केली. पण या 7 मूळ बेटांचा आणि आज या घडीला मुंबईत जे पाणी साचलंय त्या पाण्याचा अतिशय महत्त्वाचा एकमेकांशी संबंध आहे. तो संबंध म्हणजे मी वर सांगितलेल्या मुंबईतल्या सर्व भागांमध्ये, अर्थात नरिमन पॉइंट आणि मरीन ड्राईव्ह वगळता, त्याचं कारण वेगळं आहे. सगळीकडे भरपूर पाऊस पडल्यानंतर पाणी साचून राहतं, घरांमध्ये घुसतं. मग आता मुंबईच्या इतिहासात मुंबई कशी निर्माण केली गेली आणि त्यामुळे मुंबईतून ही जी पावसाचं पाणी साचून राहण्याची समस्या आहे ती जवळजवळ कधीही न संपणारी आहे, याचं कारण काय? पण असं प्रत्येक वर्षी आपण बातम्या बघतो की मुंबईची तुंबई झाली, पण ती तशी का होते आणि तशी का होत राहील याचं इतिहासातून काढलेलं एक वैज्ञानिक आणि भूगोलाच्या आधारावर योग्य असं स्पष्टीकरण मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Mumbai ही मुळात एक संघ अशी जमीन कधीच नव्हती. पोर्तुगीजांनी जेव्हा मुंबई गुजरातच्या सुलतानाकडून आपल्याकडे घेतली तेव्हाही मुंबईची वेगवेगळी 7 बेटं होती. आता इथं प्रत्येक वेळी आपण मुंबई म्हणतोय, पण या 7 बेटांच्या पैकी एक बेट म्हणजे मुंबई. बाकीची बेटं मग कोणती होती? तर माहीम, वरळी, माझगाव, परळ, कुलाबा आणि छोटा कुलाबा ही 6 बेटं आणि मुंबईचं एक बेट अशी 7 बेटं होती. तुम्हाला ही स्क्रीनवर दिसत असतील. या 7 बेटांच्या मधल्या भागांमध्ये काय होतं तर याच्यामध्ये भरपूर दलदलीचा प्रदेश होता. मँग्रोव्ह म्हणजे खारफुटी वनं होती, म्हणजे इथं नेहमी समुद्राचं पाणी साचलेलं असायचं आणि त्यामध्ये ही खारफुटी म्हणजे दलदलीचा प्रदेश, ही वनं कायम असायची. ही जी 7 बेटं होती अर्थातच ती थोडीशी उंच खडकासारखी होती, त्यामुळं या 7 मुख्य बेटांवर कधीही पाणी चढत नाही. पाण्याची अडचण होते ती पूर्वीच्या या दलदलीचा भाग असलेल्या, खाडीचा भाग असलेल्या सर्व भागांमध्ये. तुम्हाला माहितीच आहे की 1661 साली ब्रिटनचा राजा चार्ल्स दुसरा याचं पोर्तुगालच्या राजाची मुलगी कॅथरीन ऑफ ब्रिगेन्झा हिच्याबरोबर लग्न झालं. या लग्नातला हुंडा म्हणून ही 7 बेटं पोर्तुगीजांनी इंग्रजांच्या राजाला देऊन टाकली. इंग्लंडचा राजा होता इंग्लंडमध्ये, त्याला या बेटांचं काहीच करता येण्यासारखं नव्हतं, त्यामुळं त्यानं ही 7 बेटं भारतात व्यापार करण्यासाठी आलेल्या ईस्ट इंडिया कंपनीला देऊन टाकली. ही गोष्ट घडली 1668 साली, म्हणजे जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य महाराष्ट्रात चालू होतं.
मुंबईचा खरा विकास चालू झाला तो मुंबई इंग्रजांच्या हातात आल्यानंतर आणि या विकासातला सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे रिक्लमेशन ऑफ लँड, म्हणजे जिथं पूर्णपणे जमीन नाही पण पूर्णपणे पाणीही नाही अशा ठिकाणी वापरासाठी जमीन निर्माण करणे म्हणजेच रिक्लमेशन. रिक्लेमेशन दोन प्रकारे करता येतं. जिथं पाणी आहे, दलदल आहे, तिथं जमिनीवर भराव टाकून रिक्लेमेशन करता येतं. पण तेव्हाच्या काळात आतासारखी टेक्नॉलॉजी नव्हती की अख्ख्या मुंबईमध्ये सगळीकडे भराव टाकता येईल. पण मग 1782 ते 1784 या काळात मुंबईचा गव्हर्नर असलेल्या हॉर्नबी वेलार्ड याने एक आयडिया केली. ही जी मुंबईतली 7 बेटं होती आणि या 7 बेटांच्या मध्ये ज्या छोट्या छोट्या सांधी होत्या ज्यामधून समुद्राचं पाणी मुंबईच्या अंतर्गत भागामध्ये खेळत होतं, त्या सर्व भागांमध्ये पाणी जाण्यापासून रोखण्यासाठी दोन बेटांना जोडणाऱ्या भिंती या गव्हर्नरनं उभा केल्या. अशा भिंती उभा केल्यामुळे समुद्राचं पाणी अंतर्गत भागात जाणं बंद झालं आणि दलदलीचा प्रदेश वाळायला लागला. खारफुटी वनं ही तिथंच मरून गेली आणि ती काढली गेली. जमेल तसा जमेल तेवढा भराव टाकून जमीन राहण्यालायक केली गेली. आणि हे सगळं मुंबईची 7 बेटं सोडून असलेल्या त्यांच्यामध्ये अंतर्गत भागात केलं गेलं. त्यामुळे सगळ्या बाजूंनी उंच उंच भिंती घातलेलं एक प्रकारचं खळगं तयार झालं. या अखंड मुंबईमध्ये या खळग्यात पाणी साचून राहायची प्रक्रिया इथून पुढे सुरू झाली. त्या अगोदर या पाण्याला बाहेर पडायला वाट होती, ती वाट बंद केली गेली. आणि अशाच प्रकारे जी जमीन नव्यानं वापरात आली त्या जमिनीवरच कुर्ला, सायन, धारावी, चेंबूर, मानखुर्द, भायखळा, प्रभादेवी, माटुंगा ही सगळी मुंबईतली उपनगरं उभी राहिली. पण हे सगळं एका दणक्यात एकाच वेळी केलं गेलं नाही. हे करायला 3-4 वेगवेगळे प्रयोग इंग्रजांनी केले, वेगवेगळ्या वेळा निवडल्या, त्याचाही क्रम आहे. हॉर्नबी वेलार्ड यांनी सगळ्यात अगोदर माहीम, वरळी, परळ आणि मुंबई ही 4 बेटं एकमेकांना जोडून त्याच्यामधला भाग जमीन म्हणून वापराखाली आणला. त्याच्यानंतर 1838 साली मग कुलाबा कॉजवे हा भाग इंग्रजांनी भराव टाकून आणि भिंती उभारून दोन्ही पद्धतीने निर्माण केला, कारण हा भाग मुंबईतला छोटा कुलाबा आणि मोठा कुलाबा यांना जोडणारा भाग आहे. पण जसा मुंबईचा विकास होऊ लागला तशी मुंबईत जागेची गरज वाढत गेली. त्यामुळं 1860 ते 1920 या काळात बॅकबे रिक्लेमेशन आणि मरीन ड्राईव्ह, नरिमन पॉइंट यासारख्या भागांमध्ये भराव टाकून उंचवटा निर्माण केला गेला. त्यामुळे या भागामध्ये पाणी साचण्याचं प्रमाण जवळजवळ नाही, कारण इथं भराव टाकला गेलाय. हे करता करता 19व्या शतकाचा शेवट होत आला. यावेळेला मग माझगाव, परळ, भायखळा या भागामध्ये समुद्राचं पाणी अडवून जमीन वापराखाली आणली गेली. 20व्या शतकाच्या सुरुवातीला म्हणजे 1910-20 या काळामध्ये दादर, माटुंगा, वडाळा, सायन ही उपनगरं सबर्बन स्कीम नावाच्या एका योजनेअंतर्गत प्रॉपर प्लॅन करून बांधण्याचा इंग्रजांनी प्रयत्न केला आणि त्या अंतर्गत ही नवीन शहरं निर्माण झाली. आणि हे सगळं करता करता आज आपण जी मुंबई पाहतो ती मुंबई निर्माण झाली. आता या मुंबईत अजूनही मिठी नदी आणि या मिठी नदीच्या आजूबाजूचा दलदलीचा प्रदेश अगदी 1970-80 साली देखील होता. याच मिठी नदीच्या दलदलीच्या प्रदेशात भराव टाकून महाराष्ट्र शासनाने 1970-80च्या दशकात बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स निर्माण केला, जे आता जगातल्या सर्वाधिक आधुनिक अशा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्लेसेसपैकी एक आहे. त्यामुळे मुंबईचा प्रॉब्लेम असा झाला की मुंबईमध्ये अत्याधुनिक असं ड्रेनेज सिस्टीम, ज्यामधून पाण्याचा निचरा अगदी सहजपणे आणि पद्धतशीरपणे होईल अशी सिस्टीम कधीही निर्माण करता आली नाही. याची आधुनिक सिस्टीम अनेक शहरांमध्ये असते, जसं की पॅरिसमध्ये आहे. हे मुंबईचं पाणी साचून राहण्याचं एक कारण झालं, तरी दुसरं कारण असं की अशी आधुनिक ड्रेनेज सिस्टीम निर्माण करता आली तरी मुंबईच्या आजूबाजूंनी तिन्ही बाजूला समुद्र आहे आणि मुंबईतल्या ड्रेनेजचं पाणी अखेर जाणार समुद्रामध्येच. त्यामुळे समुद्राला भरती आली तर हे पाणी समुद्रात निचरा होण्याचं जे प्रमाण आहे ते खूप कमी होतं. त्यामुळे मुंबईच्या त्या मधल्या खळग्यात मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतो आणि ते एखाद्या तलावाप्रमाणे तिथं शिल्लक राहतं. तुमच्यापैकी काही लोकांना असाही प्रश्न पडला असेल की मग मुंबईच्या त्या मधल्या खळग्याच्या भागातून एवढं कन्स्ट्रक्शन केलं तरी देखील ही सगळी कन्स्ट्रक्शन कशी काय ती जमीन होल्ड करू शकते? त्याचं कारण असं आहे की मुंबईची ही 7 मुख्य बेटं होती आणि हा मधला जो भाग होता तो समुद्राच्या लेवलच्या थोडासा खाली होता, पण त्याच्या खाली जमीन होतीच. तिथं अगदी खोल समुद्र होता असा समज करून घेण्याचं कारण नाही. तिथं मी म्हटलं तसं दलदलीचा प्रदेश होता, चिखल होता, खारफुटी वनं होती, अशा गोष्टी होत्या. हा काही फार खोल भाग नव्हता, तिथं खाली जमीन होतीच. त्याच जमिनीवर आज मुंबईतल्या मधल्या भागामधली ही सगळी उपनगरं उभी आहेत. मुंबईमध्ये पहा, पायधुनी नावाचा एक एरिया अजून देखील आहे. इथं बारमाही पाणी असायचं आणि पाय धुतले जातील एवढंच पाणी साचलेलं असायचं. म्हणजे तुमच्या पायाच्या पिंढऱ्यांच्या खाली जेवढं पाणी असेल तेवढं पाणी इथं कायम साचलेलं असायचं, म्हणून या भागाला पायधुनी असं म्हणायची पद्धत होती. पण पायधुनी असं नाव जरी शिल्लक राहिलं असलं तरी या भागात भरपूर गाड्या फिरतात, इथं कार्स फिरतात, इथं मोठ्या मोठ्या बिल्डिंग्ज आज बनलेल्या आहेत. पाणी साचण्याचं आणि प्रत्येक वर्षी मुंबईची तुंबई होण्याचं हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे जे कायम राहणार आहे. याच्यामध्ये कितीही चांगली ड्रेनेज सिस्टीम निर्माण केली, भविष्यात आणखी काहीही टेक्नॉलॉजी वापरली तरी त्याचा कितपत उपयोग होईल हे सांगता येत नाही, कारण माणसानं निसर्गाच्या विरुद्ध जाऊन मुंबई निर्माण केलेली आहे. त्यामुळे निसर्गाला आपण कायम मात देऊ शकणार नाही. कधीतरी किमान वर्षातून 4 दिवस तरी त्या निसर्गाचे असणार आहेत ज्यावेळी आपल्याला मार खावा लागेल. मुंबईमध्ये पाणी अडण्यासाठी इतर काही माहिती सांगितली जाते, ती मी या व्हिडिओमध्ये मुद्दाम सांगत नाही, कारण ती तुम्ही अनेक ठिकाणी ऐकत आला असालच. त्यामुळे आज तुमच्या हे लक्षात आलं असेल की मुंबईच्या पाण्याचा आणि मुंबईच्या इतिहासाचा, मुंबईच्या भूगोलाचा एकमेकांशी खूप चांगला आणि जवळचा संबंध आहे. याशिवाय मुंबईच्या इतर भागात देखील पाणी शिरतं. ते शिरण्याचं कारण असं आहे की मुंबई हे बेट मुळात खूप जास्त उंचीवर नाही. समुद्रापासून पूर्वीची जी 7 बेटं होती ती देखील फार काही उंच अशी नव्हती, त्यामुळे देखील अनेक भागांमध्ये पाणी फिरत राहतं आणि ते सहजपणे साठून राहतं. फक्त एक गोष्ट जाता जाता सांगतो की मुंबईची ही जी 7 बेटं होती त्या 7ही बेटावर वेगवेगळी वस्ती होती, जी कोळ्यांची होती, मराठी माणसांची होती. काही गुजराती लोक इथं इंग्रज आल्यानंतर आले. पण या 7ही बेटांची नावं वेगवेगळी असली तरी त्यातलं सर्वात मोठं जे बेट होतं त्याचं नाव होतं मुंबई.
या संपूर्ण शहरालाच पुढं मुंबई हे नाव पडलं. तरी बाकी शहरांची नावं, बाकी छोट्या छोट्या बेटांची नावं आजही शिल्लक आहेत. तुम्हाला मुंबईच्या भूगोलाबद्दल काही इंटरेस्टिंग माहिती असेल तर ती मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. मुंबईच्या कुठल्या भागात तुम्ही राहता आणि तिथे पाणी का साठतं याचं तुम्हाला जर काही कारण माहिती असेल आणि ते यापेक्षा वेगळं असेल किंवा हेच असेल तरी देखील तुम्ही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.